kolhapur आत गँग वॉरनं पुन्हा एकदा तोंड वर काढलंय. फुलेवाडी रिंग रोड परिसरातील गंगाई लॉनजवळ मध्यरात्री दीडच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून झालेल्या सशस्त्र हल्ल्यात महेश राग या तरुणाचा धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आलाय. यावेळी आणखी एका तरुणावरही हल्ला करून त्याला जखमी करण्यात आले असल्याची माहिती समोर येते. हा हल्ला पूर्व वैमनस्यातून करण्यात आला असून सिद्धांत गवळी, आदित्य गवळी, धीरज शर्मा, ऋषभ साळुंके, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले आणि इतर साथीदारांनी हा सशस्त्र हल्ला केलाय. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात या सात संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.